संपूर्ण शाहू परिवार महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या पाठीशी ठामपणे उभा असल्याचं प्रतिपादन शाहू शिक्षण संस्थेचे सचिव अभिजित ढोबळे यांनी केले.
भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रमुख उपस्थितीत शाहू परिवाराचा मेळावा वाघोली येथील महात्मा फुले सूतगिरणी इथं पार पडला. यावेळी महात्मा फुले सूतगिरणीचे अध्यक्ष अभिजित ढोबळे यांनी मार्गदर्शन केलं. ते म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विश्वात भारताची मान उंचावली आहे. त्यांच्या नेतृत्वातच भारत वेगानं प्रगती करत आहे. त्यामुळं संपूर्ण शाहू परिवार पंतप्रधान नरेंद्र मोदी पर्यायानं भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. याप्रसंगी व्यासपीठावर भाजपचे सरचिटणीस शशिकांत चव्हाण, सरचिटणीस विकास वाघमारे, पंचायत राजचे प्रदेश उपाध्यक्ष समाधान गायकवाड उपस्थित होते.